ग्रामपंचायत कार्यालयाचा मुजोर कारभार, ग्रामपंचायतकडून आवश्यक नसलेल्या ठिकाणी नाली बांधकाम. भंडाऱ्याच्या मोहाडी तालुक्यातील उसर्रा येथील प्रकार. ग्रामस्थांचा नाली बांधकामाला विरोध. जेसीबी समोर बसून गावकऱ्यांनी बंद पाडले नालीचे बांधकाम. भंडारा राजकीय नेत्याच्या पाठबळाने व ग्रामपंचायतच्या संगनमताने ठराव मंजूर करून आवश्यक नसलेल्या ठिकाणी नाली बांधकामाला सुरुवात केली आहे. या नाली बांधकामाला नागरिकांचा विरोध असताना यासंदर्भात नागरिकांनी ग्रामपंचायतीला नाली बांधकाम न करण्यासाठी विनंती करूनही ग्रामपंचायतीने मुजोरपणा दाखवत सर्व गावकऱ्यांच्या विरोधात जाऊन आवश्यक नसलेल्या ठिकाणी नाली बांधकामासाठी सुरुवात केली आहे. हा प्रकार मोहाडी तालुक्यातील उसर्रा या गावात घडला असून या ग्रामपंचायतच्या मुजोर कारभारामुळे नागरिकांनी मोठा संताप व्यक्त केला आहे. उसर्रा ग्रामपंचायतचे पदाधिकारी तसेच ग्रामसेवक हे स्वतःचा मनमर्जी कारभार चालवत असून आवश्यक असलेल्या ठिकाणी नाली बांधकाम करत नाही आणि आवश्यक नसलेल्या ठिकाणी नागरिकांच्या विरोधात जाऊन बांधकाम करतात, हे कितपत योग्य आहे, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. वरिष्ठांकडून ग्रामपंचायत उसर्रा येथील पदाधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी नागरिकांनी केली आहे. कारवाई न झाल्यास लवकरच मोठा आंदोलन छेडला जाईल, असा इशारा नागरिकांनी दिला आहे. प्रतिनिधी आकाश नंदागवळी, भंडारा, मोहाडी. जनता न्यूज महाराष्ट्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.
हे नाली आहे ना, ऑलरेडी नाली आहे. हे लोक काहून येऊ देतील?
नमस्कार, माझं नाव विपुल मोहनलाल परिहार. मी उसर्रा गावातील, भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यातील उसर्रा गावातील नागरिक आहे. मी इथं ग्रामपंचायतमार्फत एका लबाड पैसे खाणाऱ्या कंत्राटदाराला घेऊन ग्रामपंचायतीने आवश्यक नसलेल्या ठिकाणी नाली बांधकामाला सुरुवात केली होती. त्या गोष्टीचा मी विरोध केलेला आहे आणि काम बंद करण्यासाठी मी ग्रामपंचायतला एक निवेदन स्वरूपात अर्ज लावण्यात आलेला आहे आणि मी आज JCB समोर बसून काम बंद करण्याची मागणी केली आहे.
गावातल्या नात्यानं सांगा ना तुम्ही. हे येतुरी आणि कामकरला.